मग काय आला आता काय नाही ते बाबा तिचं बी झालं का हा तेच औषध ते आणायला गेले नोकरी सुट्टी होती का त्यांना हा सुट्टी होती म्हणून आज किराणा त्याला पाठवलं बर बाकी काय चाललंय मग बाकी काय नाही चांगलं चालू आहे चांगलं चालू आहे तू सास सासरे मग आले होते तोंड घेऊन असं करून तोंड करून बोलती म्हणजे कर मग आले होते ते पण मी दिलं त्यांना हाकून बर बाबा सारका सारका ते सारखं सारखं येतात तो मागच्याच महिन्यात आले होते ह्या महिन्यात यायची काही गरज होती का त्यांना निस्त उठसुट येतात निस्त काही किराणा सामान घेऊन जात हे करता निस्त खाण्यापिण्याचं हे करता झाड घालतात सगळ्या घरात इकडं तिकडं सगळं ते घाण त्यांची घेऊन आलेली सगळी इथं काढून ठेवता मग त्यांना कोण आहे तिकडे इथंच येते ना पोराकड मग आता तुम्ही पण घ्या बरं त्यांचीच बाजू माझी कोणच बाजू घेत नाही हे घेत नाही तुम्ही घेत आपलं वेळ काय आपण कसं वळण लावलं होतं ती बोलती काय मग तू त्याला सांभाळायचीच नाही का आता नाही सांभाळायचंय मला त्याला तसे आम्ही सेपरेट राहतो आता इकडं सेपरेट राहलं काय त्याला दुसरं पोरग आहे काय राहतात ते त्यांचं त्यांचं करतात ते आता गेले का गेले ते निघून मग असे थाकलून दिले ऐक ना तुझ्या भावाने जर आमच्या संग तसं केलं तुझ्या भाऊजीने असं केलं तर चांगलंच बघन दादा आदाकड मग तुझ्याकडे कोण बघायचं आता आता जर ही गोष्ट तुझ्या नवऱ्याला कळाली तर त्यांना कोण सांगणार कोण सांगणार आहे म्हणजे आई बाप्पा सांगायच नाही मी खोट बोलताय म्हणून काय बाबा पूर्ग आहेत काय बाई असं कोणाच बघून आई तुम्ही काय काही माझीच बाजू घेणार का बाजूला पण आता मात्र सांभाळून कोण तू याचा विचार नाही केला असं नाही करायचं वळून तिथे येत असतं आज तू अशा पोरा सांगत असं करशील उद्या तुझ्या भावाने सेम आमच्या संगत असं केलं भाऊ भाऊ कळलं तुला जर बाहेर ना तर जाईल मग आता काय करू मी काय करू माझी मी त्यांना परत बोलू का मग आता परत बोलायला आता जर ते आले ही गोष्ट कळाली या दादा मग काय करशील तू ते म्हणले तुला घराच्या बाहेर काढताना म्हणून नाही ते तिथं सगळं सामान आणायला गेले होते मिठाई बिठाई त्यांना खाऊ घालायची होती लाज वाटायला थोडीफार थोबाडीच के सॉरी बाबा तू आता पटत तुला पटत नाही म्हणजे काय तू कोण लागून गेली आम्हाला आल्यावर आठ मग आम्हाला अग पोरीच लग्न झालं ना लग्नाच्या आधी आईबाप तुझे असतात आणि लग्न झाले सासू सासरेच बाप असतात कळालं का त्यांनाच जीव लावायचा त्यांचं औषध पाणी करायचं त्यांची सेवा करायची हेच तुमचे मुलं बघणार आणि तसंच तुमचे मुलं संग वागणार तुम्ही असे वागणार तुमचे मुलं असेच वागणार तुमच्या संग असंच चालून द्यायचं का समाजात नाही आपल्यापासून चांगली सुरुवात करायची आता जर झालं ते झालं झालं ते झालं नाही आता काय करू झालं त्रास आहे बापाला बाई असं नाव नको मी नाही काढणार असं काही परत आता काही करू मी अगं गावातला निवाडा बाप करतोय आणि त्याच्या घरातली अशी करतील लोकांना कळालं तर काय होईल आमच्या नावाच बरोबर आहे मी केलं के का तू कोणी शिकवल आहे आमचे तर शिकवण नाही टीव्ही बघते टीव्ही बघते ना कसले शिरेली टीव्ही वाटवमुळं आणि तर मला तर धडधड व्हायला लागलं त्यास लाईक होईल बघून तू त्यांच्यावर अत्याचार केला म्हणलं होतं काय बोला तुला पहिलं तर आपण टीव्हीत खरं असत का नाही मग पण ते किती भारी असत सगळं असं नसत भारी ते फक्त दाखवते दोन पैसे कमवले का तर काय खरं असतं पण ते खरं माझ्या आयुष्यात घडत सुनेसारखं पाहुणे स्वभाव इतकं तडकील आहे बरं तर बरं नाही एखाद्या विषयाला इला रिपीट करायला बी नाही तू आता आणि जर आपल्याकडे आवराजून त्याचे आई बाप आले म्हणून वाड्याने पळत गेलाय मिठा आणायसाठी मी काय पाचका करून ठेवलाय आपण जग आपण कशाला आलो काय माहिती मुगच आता त्यांना भेटल्याशिवाय जाता येणार नाही पाहुण्याला कशाला आलो म्हणजे नाही नाही आम्ही येणार नाही असत करणार असेल तर आम्ही नाही येणार ग बाई तुझ्या दारात परत नाही करणार मी परत परत नाही करणार ना आम्ही कसं तरी आता निपरायचो पाहुण्याला फोन लावतो घरी त्यांना

आयो ते, ते राम राम <laughs> राम राम कधी आले आम्हाला येऊन बराच वेळ झाला दहा पंधरा मिनिट झाले काय चाललंय काय निवांत का सुट्टी हा सुट्टी होती आणि आय बाबा येणार होते हा का आले नाही मग अजून कस काय आले नाही काय मी ती ते म्हंटल ते पाच मिनिटात येतो हा का मस्त आले मग आले नाही का ते नाही नाही आले ते असं काय बोलते तू नाही आले म्हणते ती घाबरली का तू काय झालं नाही घाबरले काय राहतील जरा खवळलंय मी जरा काम चांगला करीत जा घर पुशीत जा हे करीत जा तिला काय आलं पाहिजे नवरा कामाला जातो मी तू काय घरी बसून राहते बघते नाही आले खरंच ते नाही म्हणजे पुढू का हा आता मला रस्त्यात भेटले ते तू त्या लाज घराच्या बाहेर हाकलून दिला ना हा लाज वाटली पाहिजे तुला तुझ्या आई बाबाला का म्हणजे बाहेर काढलं तू कस काय आत घेतल मग ते माझे पप्पा आहेत ते तुम्ही कसं असं कसं बोलू शकतो कोणी माझे पप्पाच येत ना ते ह्या पेक्षा नव्हती बरं का असं शिकवलं तिला तीच सांगत होतो आम्ही समजून जावं आतापर्यंत तिला नको ना मध्ये थोबड मी आता माहिती का त्यांनी तिला ठोका टीव्हीत बघून केले म्हणते ती टीव्हीत बघून टीव्हीच फोडतो आधी टीव्ही ती� फोडून टाका तुम्ही ठेवू नका आधी सांगितलंय तिला तुमची नाही चुकी बरं का खरंच हे टीव्ही बघून आमचे संस्कार असे नाही हो जावे आम्ही तुमचे पाय धरतो आम्ही जरी पोरगी ना तरी पण आम्ही नाही सहन करणार असलं हरण मारून नाही जमणार आम्हाला नाही खपत मला माहिती भारी येत तुमचा स्वभाव चांगला आहे सहनच नाही होणार लाज वाटायला बस थोडीफार काय आज त्यातल्या दारात ना तू दारात येऊन बसले होते का माझ कोण तू कमी नाही तुझं घर आहे पण त्यांचं आधी आहे नंतर तुझं आहे तुक म्हणते घरात मग त्याच्या आई बाप कसे आबा गाबा तो गा तो वापस जात होता काही मला खोट बोलली म्हणे टाकते नाश्ता करते आणि घराच्या बाहेर का हाकलून दिलं का चुकलं माझ मी नाही करणार परत असं काही बाबा तुम्ही सांगा ना मी नाही करणार काय करणार तू तिची मान खाली गेली ना आता ते काय बोलणार आई बापा पुढे आई बिचारे कष्ट होईल शेती करते ते आबा राहत मग त्याला ते रावड आहेत शेतकऱ्याचं राणी म्हणत असे ते काय तो आहे तुला काय तुम्ही चिटीत राहता म्हणजे बाप झाले का त्यांचे त्याला मन मन म्हणलं चला घरी ते म्हण नाही म्हणी आपमान केला म्हणे आमच्या सुनाने यायला सुद्धा तयार नाही तिने तोंड नाही बांगणार म्हणी मला सुद्धा वाईट झाले तुझ्यामुळे ते कुठे आहेत ते ते रस्त्याने भेटले आणलेत मी आम्ही जाऊन आणतो आम्ही पाया पडत त्यांची नाही ऐकणार ते अहो कुठे इतर कोपऱ्याचं असतील ना बर तुम्ही येता का मग तुम्ही तुम्ही एक काम करा पाच मिनिटं घेऊन ये फक्त मी तुटा बाबू नको करता नको आमचे जेकृ चुकलंय आम्ही माफी मागतो मागवतो परत आहे का थोडा करायचं नाही बर का तसं करायचं परत सॉरी बोल सॉरी बोल बाबाचे पाय पड सॉरी बोल बुधी नाही त्यांना आई बाबा म्हणायचं आणि चांगले संस्कार दिलेच आम्ही तुला त्यांना चांगली वागणूक द्यायची कळालं का ऐक ना आम्ही जाऊ द्या या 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 पाहून बस बस आई या दादा बसा बसा संस्कार असे नाही पण तिने तिने काय केलं माहिती आहे तुम्हाला तिने ही सगळे का आणि कशी केली माहिती तुम्हाला हे रुटील जातं बरं टीव्ही बघितल्या मालिका बघून अशी उद्योग सांगितलं तिने आम्हाला जाऊन द्या माफ करा एवढ्या टायमाला वाईट नाही खरंच चुकलं माफ कराय आई खरंच चुकलं माझं मी खरंच परत नाही करणार असं काही मला आईने बाबानी समजून सांगितलं कळली तिची चूक आमची पोरगी म्हणून का मला काय तिला काय पेटायची हा ना तुला धरून मग मी हात उचलला होता पण नाही हात टाकला हो ही कोणची पद्धत असली ते आबळे गाबळे राहते ते नाम करतो तू शेतकरी माणूस कसा असतो माहिती गोष्टीला आम्ही भीक घालत नाही बरं का आमचा संसार राश नाही पण तिने टीव्ही बघून केलंय एवढ्या माफ करा तिला हात जोडून ऐंशी टक्के पोरीचं नाम नाही ना टीव्ही मोडलेलं आहे तुम्हाला सिरियली बघू बघू नाही काय ना बर जा हात पाय धुवून घ्या बाबा जा जा पिशवी घेऊन जा जा मम्मी हात म्हणजे एकच फोर काय रे मला आणि तुम्ही इकडे राहता शिटी मध्ये मला दुःख नाहीये उलट मला आनंद आहे गिरी तर काय अजिवाय तुम्ही गिरी तर काय अजिवाय तुम्हाला दुने कुठून येते इथं जाणता का तुम्ही नाही त्यांच्या शेतातून येते वाटली शेता पाहिजे ना तिथे जायचं बाबा साहेबांनी घरून दाण्याची पोती घेऊन यायचं इकडे खायचं दाबत राहायचं का तर बाबा आई बाप बोलून सांगायचं काहीच कमीत नाही जाऊ द्या लहान आणखी चुकलं नाही लहान असले तरी तेवढं बरं कळत बोलायचं माझा माझे आम्हाला नाही बोलायला नाही घरातून निघून ढकलून दिलं ढकलून ऐकत नव्हती तू काय दोन नवरीन मारले तिला त्यांना अज्वात खपत नाही ती गावातला निवाडा करते आणि त्यांचीच लेख अशी म्हणलं त्यांचं नाव नाही खाली व्हायचं असलं त्यांना चालतच नाही जसं आपण आपल्या आई बाप्पा जीव लागतो तसं सा, सास सासऱ्याला जीव लावा लागतो हो माहिती का ओ आज जर तो आपण जर गेले त्याला घेऊन तर काय करशील इशर आमच्या दारात थोबड घेऊन कदम अनावर नांदीत नाही चुकी प्रत्येक ठिकाणी सगळ्या सा, सास सासरी नसते किंवा नवरीची नसती आपण काय झक मारतो याच्यावर अवलंबून असतो आपण कसं वागतो ना ही मेन महत्वाची गोष्ट असते माहिती आहे का आणि जाऊ ती टीव्ही पहिली बंद करा सिरियल हिरियल सगळ्या इच्छा बंद करा लॉक करा त्या नाही जाऊ द्या प्रत्येक आई बापांनी यायचं ना बाळा ते फक्त त्याच्या पुरतच मर्यादित मध्ये ठेव हाय ठीक आहे बघायची करमे बघ पण ते हित नको घेऊ एवढं तुला बघायचं तू तु बिंदास बघ तात्या अहो अक्कल पाहिजे ना तेवढी आपले आई बाप कसे राहते आपले भाऊ भाऊजे आपल्या बापाला कसे जीव लावते मग आपण नवऱ्याच्या आई बापाला जीव लावला नाही पाहिजे बरोबर गोष्टीची गरजच नाही जगात लावलं पाहिजे इकूण सगळं आम्हाला दाल करते काय करता तुम्ही नोकरी करीत मी सांगतो त्याला जा निघून जाऊन ऐकून ये ना माझी आग गेली परत तोंड घेऊन त्या दिवशी त्याच्यासाठी मी दोन एकर जमीन घेऊन ठेवली काय दोन एकर जमीन नाही घ्यायची कोण मी सांगतो मी त्याचा आवाज तोंडावर सांगतो तुम्ही तुमच्या जीवना करता जागा जरा कपडे उपडे बांधला तुम्ही लेकिन साडी घेत मारा तुम्ही तसेच तुम्हाला कळत नाही का चांगल्या चुकलं राहायचं काय करायचं जमिनी घेऊन काय जायची काय कुठून घेऊ किती चांगले कपडे घातले शेतीत काम शेतीत काम शेतीत काम करायची वेळेस शेतीतलेच कपडे घालायचे इकडे तिची बी चुकी नाही थोडीफार तुम्ही समजून घ्यायला पाहिजे ना शेतीत आले तुम्ही तर चांगले कपडे घालून आले तर म्हणते ना बाई सुवा आई बाप आहेत म्हणून काय झालं कामाला गेलो होतो शेतात आणि ही म्हणली चला आपल्याला पोरगा लय सोन्यासारखं आहे तुमचं दुसरी ड्रेस होती ती दोन टाकलेली होती चल म्हणले हेयर ड्रेसवर मग तसाच आलो हो, आज झालं ते तो म्हणत नाही असं का तुम्ही शेतीच करा तुम्ही इधर आ तुम तुम चार दिवस तिकडं राहा चार दिवस तुम्ही बी थोडं सुधरा बरोबर आई बाबा तिकडले ते हो, किचन मध्ये जेवण वाढले चला जेवण करून घ्या पहिले चला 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 आम्हाला आम्ही जातो आता तुम्ही पण जेवण आपण सगळे पप्पा चुकलं माझं चला, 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 चला